सांस्कृतिक कार्यक्रमात SANGLI जिल्हा परिषद कर्मचारी आणि जिल्हा परिषदेचे अतिरिक्त CEO Oswal यांच्याकडून शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये झिंगाट या गाण्यावर बेधुंद असा नाच करण्यात आला. याचा निषेध करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं ओसवाल यांच्या पुतळ्याची धिंड काढून जोडेमारो आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरच सीतामाईच्या प्रतिमेचे पण विडंबन महिला कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या CEO आणि कर्मचारी कला गुणदर्शन सादर करत असताना शासकीय कर्मचाऱ्यांकडून विशेष म्हणजे काही काळात हे लोक जिल्हाधिकारी सारख्या पदावर काम करणारे जबाबदार पदाधिकारी असल्याने त्यांच्याकडून हे अपेक्षित नाही. मात्र केलेल्या दुष्कार्याबद्दल माफीनामा अथवा प्रायश्चित्त घेणे याऐवजी राष्ट्रपुरुषांचा अवमान करताना यांना कुठलीही लाज वाटली नाही. अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर राष्ट्रपुरुषांच्या अवमानांचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांच्यावर योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी जोरदार मागणी करण्यात आली. मुख्यमंत्र्यांसारखा दिसणारा तरुण गणपतीच्या मिरवणुकीत नाचला म्हणून त्याच्यावर कारवाई करण्यात आली. आज शिवाजी महाराजांच्या पेहरावामध्ये झिंगाटसारख्या नाचकाम करणाऱ्या आणि थोर पुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आज निदर्शने करण्यात आली. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, शहर प्रमुख विराज बुटाले, माजी जिल्हा संघटिका सुजाता इंगळे, महिला जिल्हा संघटक मनीषा पाटील यांनी केले. यावेळी महादेवी कोकुटनूर, मीनाक्षी पाटील, वैशाली पोद्दार, दया लोंढे, संजना जाधव, विधानसभा संघटक ओंकार देशपांडे, चेतन भोसले, गणेश लोखंडे, धनाजी कोळपे, शरद सावंत, गणेश लोखंडे, मोहम्मद अत्तार, अस्लम कोथळी, अभिजित जाधव, तबरेज बागवान, नईन कुबडगी आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवस जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचं जे स्नेहसंमेलन चालू आहे, क्रीडा स्पर्धा झाल्या, त्याचा पारितोषिक वितरण समारंभाचा कार्यक्रम चालू आहे किंवा त्यांचं एक संमेलन चालू आहे. यामध्ये त्यांनी त्यांचे विविध अंगीकृत गुणदर्शन कार्यक्रम हा केलाच पाहिजे. प्रत्येकाच्या अंगात विविध सुप्त गुण लपलेले असतात, त्याबद्दल आमचा कुणालाही विरोध करायचं कारण नाही. पण महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्यांच्यामुळे आज आपण ह्या राज्यात शिवराज्य म्हणून चालतो, शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखालचं राज्य म्हणून चालवतो, त्या शिवाजी महाराजांचा झिंगाट गाण्यावर डान्स करून जो सगळ्यात महत्त्वाच्या पदावर बसणाऱ्या, सुशिक्षित असणाऱ्या आणि सर्जनशीलता, सृजनशीलता, काल्पनिकता म्हणून अधिकार गाजवणाऱ्या लोकांनी जर असा शिवरायांचा अवमान केला, जर सीतामातेचा अवमान केला, झिंगाट गाण्यावर नाचणाऱ्या, ठेका धरून नाचणाऱ्या शिवाजी महाराजांच्या वस्त्रामध्ये किमान आपण काय करतोय, आपण कशाचं भान ठेवतोय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सारखा दिसणारा माणूस गणपतीच्या मिरवणुकीत नाचला म्हणून त्याला गुन्हा दाखल केला. हा तर शिवरायांचं नावानं राज्य चालवणाऱ्या लोकांनी आता मग ह्यावर काय कारवाई करणार आहेत? शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये एक डेप्युटी CEO कालांतरानं 2-4 वर्षात हा माणूस कलेक्टर होईल असा महत्त्वाचा पदाधिकारी असणारा माणूस जर शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये जर झिंगाट गाण्यावर नाचत असेल, त्याचबरोबर एक महिला कर्मचारी, विशेष म्हणजे काय तर या जिल्हा परिषदेच्या CO ह्यासुद्धा स्टेजवर त्यांनी त्यांचं अंगीकृत जे गुणदर्शन आहे ते केलंच पाहिजे, त्याच्याबद्दल आमचा कुठलाही कारण नाही आहे. मात्र ह्या सगळ्यामध्ये हे सगळे कर्मचारी स्टेजवर झिंगाट गाण्यावर नाचत असताना आपण ज्या भूमिका वटवलेल्या आहेत, चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत, त्याचं भान न राखता आपण आपला अंगातला गुणदर्शन दाखवताना आपण शिवाजी महाराजांचं वेशभूषण काढणं गरजेचं होतं. सीतामातेच्या रूपात तिथं येणं गरजेचं नव्हतं. मात्र या सगळ्यांनी हा जाणीवपूर्वक केला आहे की काय असा भ्रम निर्माण व्हावा अशा पद्धतीचं वातावरण आता तयार झालं आहे. हेच जर नागरिकांच्या कोणाच्या हातनं घडलं असतं तर एखादी मोठी दंगल घडली असती, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत घडत असताना प्रशासन डोळेझाक करत आहे, प्रशासन याच्याकडे कारवाई करत नाही. मग प्रशासनाला एक न्याय आणि नागरिकांना एक न्याय ही भूमिका असता कामा नये. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज आम्ही जिल्हा परिषदेच्या समोर निदर्शनं केलेली आहेत. तातडीची कारवाई जर या कर्मचाऱ्यांच्यावर झाली नाही, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा, राष्ट्रपुरुषांच्या अवमानाचा गुन्हा जर यांच्यावर दाखल झाला नाही तर शिवसेना याच्यापुढे उग्र आंदोलन करेल आणि परिणामाची तमा आम्ही कुठली बाळगत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं जरा आराध्य दैवत आहेत आणि रामाच्या नावानं जोगवा मागणाऱ्यांनी ज्या सीतेसाठी रामायण घडलं त्या सीतेच्या आत्मसन्मानासाठी आता ह्या कर्मचाऱ्यांच्यावर काय कारवाई करतात हे आम्हाला बघायचं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.